सेनगाव बस स्थानकात बसेसच्या फेऱ्या कमी होत असल्याने प्रवाशांना मोठे त्रास सहन करावे लागत असून प्रवाशांकडून जादा बसेस वाढविण्याची मागणी होत आहे. सेनगाव बस स्थानकात बसेसची कमतरता असल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत असून प्रवाशांकडून बस वाढविण्याची मागणी होत आहे. बस स्थानकावर सेनगाव, Hingoli, जिंतूर, वाशिम, रिसोड या मार्गावर बस कमी प्रमाणात धावत असल्याने प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. त्यातच शासनाने महिलांना तिकिटात पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला प्रवास करत असून वयोवृद्ध नागरिकांना सवलत असल्याने नागरिक देखील मोठ्या प्रमाणात प्रवास करत आहेत. परंतु बसेसच्या फेऱ्या कमी असल्याने प्रवाशांना मोठी गर्दी करून हा प्रवास करावा लागतोय. त्यामुळे तात्काळ बसेसच्या फेऱ्या वाढवाव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.